अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील कृषी दुकानातील चोरीची घटना ताजी असताना संवत्सर शिवारात पुन्हा चोरीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी संवत्सर शिवारातील गोदावरी नदी पात्रात शेतकऱ्यांकडून शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी बसवलेल्या विद्युत पंपाची 51,000 रुपये किमतीची कॉपर केबल चोरट्यांनी मोठ्या शिताफीने चोरून नेली आहे. एकाच वेळी तीन शेतकऱ्यांच्या केबलची चोरी झाल्याने शेतकरी वर्गात एकच भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर चोरीची घटना 11 जूनच्या सायंकाळी 7 ते 12 जूनच्या सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली आहे. सदर चोरीत संवत्सर येथील प्रगतशील शेतकरी गणेश सुरेश साबळे यांची 300 फूट, संभाजी शंकर दैने यांची 140 फूट तर भानुदास कचरू भोकरे यांची 100 फूट अशी एकूण 51,000 रुपयांची कॉपर केबल चोरीला गेली आहे. सदर तिन्ही चोरीबाबत गणेश सुरेश साबळे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरीचा पुढील तपास नूतन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable JP. Tamnar हे करीत आहेत. सदर चोरीतील चोरांचा तत्काळ शोध लावावा अशी मागणी गणेश साबळे व शेतकरी वर्गातून होत आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
मी संवत्सर येथील गणेश साबळे. आम्ही शेतीसाठी पाणी लागतं म्हणून नदीवरून पाईपलाईन केलेली आहे आणि शेतकरी हा काहीतरी त्याला उत्पन्नाची बाजू भेटावी म्हणून काहीतरी नवीन करीत असतो. पण त्यामध्ये आम्ही जी नदीवर मोटर टाकलेली ते स्टॅटर पासून तर मोटरीपर्यंत 300 फूट ही वायर अज्ञात चोरट्यांनी कॉपरची वायर ही अक्षरशः हेवी वायर दगडान ठेसून ती चोरून नेली. म्हणजे माझीच नाही तर माझ्यासोबत तिथले दोन चार शेतकरी, संभाजी दैने असन, भनदास भोकरे असन, यांच्या पण खूप महागाच्या, म्हणजे मी माझी स्वतःची जवळ 32,000 रुपयाची वायर चोरीला गेली, त्यांची 12,000 रुपयाची गेली, भोकरेंची जवळजवळ 9,000 रुपये चोरी, अशी 51,000 रुपयाची आमची मोठी चोरी झाली. आज शेतकऱ्यांना आसमानी संकट शेतकऱ्यांपुढे घोंगत आहे. म्हणजे अवेळी पाऊस पडतोय आणि शेतकरी हा त्याचा परपंच हा करीत असताना अशा मोठ्या हानी जर झाल्यानंतर याची सखोल चौकशी नवीन जे PSI साहेब आहे त्यांनी या चोरट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, जेणेकरून आमच्या संवत्सर गावावर अशा वेगवेगळ्या चोऱ्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे आज ताजी चोरी असताना आज 8 दिवसापूर्वी संवत्सरला मोठी चोरी झाली, त्याच्यानंतर अशा किरकोळ जर चोऱ्या दिवसेंदिवस जर संवत्सरवर असं आघात होत असला तर कुठंतरी प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणेने आमच्या संवत्सरकडे विशेष लक्ष देऊन आमच्या ज्या चोऱ्या या वेळेस लवकर थांबवल्या पाहिजे, जेणेकरून आमच्या संवत्सर गावाकडील शेतकऱ्यांना त्याचं धीर होईल, एवढीच माझी पोलीस प्रशासनाला विनंती.